पानशेत पूरग्रस्तांना गोखलेनगर येथील म्हाडाच्या इमारतींवर आकारण्यात आलेल्या वाढीव बांधकामावरील करास स्थगितीसारख्या महत्त्वपूर्ण निर्णयासह रिक्षाचालक वाहन फिटनेस सर्टिफिकेट नूतनीकरण दंड आकारणीवरील दिलासा आणि सुरक्षित पर्यटन, रेन वॉटर हार्वेस्टिंग, होर्डिंगची उंची व रुंदी याचे ऑडिट व्हावे या अशा अनेक प्रश्नांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याकरता छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांची मुंबईतील पावसाळी अधिवेशनातील कामगिरी लक्षवेधी ठरली आहे. याविषयी पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत सिद्धार्थ शिरोळे यांनी सविस्तर माहिती दिली. पूरग्रस्त वसाहतींमधील सुमारे 2000 कुटुंब राहत असून त्यांना आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत होते. शासनाने पूरग्रस्त नागरिकांच्या बांधकामासाठी स्वतंत्र धोरण ठरवावे. जोपर्यंत शासनाचे धोरण ठरत नाही तोपर्यंत जेवढी वाढीव बांधकामे आहेत त्यावर सवलतीच्या दराने मिळकत कर लावावे आणि आत्तापर्यंत जो दंड आकारला आहे तो तातडीने माफ करावा अशी मागणी सभागृहात केल्याची माहिती सिद्धार्थ शिरोळे यांनी दिली. जिल्ह्यातील पर्यटन स्थळांच्या ठिकाणी सुरक्षा आणि सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडाला आहे. ही परिस्थिती सुधारण्यासाठी सरकारने आता ठोस निर्णय घ्यायला हवेत अशी मागणीही सिद्धार्थ शिरोळे यांनी विधानसभेत केली. शासनाच्या नियमावलीनुसार होर्डिंगची उंची व रुंदी स्पष्ट देऊन सुद्धा काही शासकीय अधिकारी व होर्डिंग मालक यांच्या भागीदारीमुळे ही अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे होर्डिंग दुर्घटनेबाबतच्या वाढत्या दुर्घटना रोखण्याकरता शासनाने होर्डिंगबाबत केलेल्या नियमावलीचे पालन योग्यरित्या करण्यासाठी व त्याचे ऑडिट करण्यासाठी शासनास निर्देश देण्याची मागणी सिद्धार्थ शिरोळे यांनी लक्षवेधी चर्चेत केली होती. होर्डिंगबाबत शासनाची जी नियमावली आहे ती योग्यरित्या राबवण्यात येत नसल्यामुळे व त्या नियमावलीचे योग्यरित्या पालन न केल्यामुळे बरेच अपघात होत आहेत. घाटकोपर, पुणे यासह महाराष्ट्राच्या विविध भागात होर्डिंगचे अपघात झाल्याच्या घटना ताज्या आहेत असंही त्यांनी सांगितलं.
आपले जे पुणे शहरामध्ये धोकादायक होर्डिंग्ज आहेत ह्याच्याबद्दलचा विषय मी उचलला होता ह्या अधिवेशनामध्ये की ह्याची हाईट, साईज आणि विड्थ ही नीट चेक केली गेली पाहिजे की किती कुठल्या परवानगी कुठल्या साईजला दिली आणि ॲक्च्युली बांधकाम काय साईजचं आहे. ह्याच्यातच मेजर मला वाटतं की गल्लत होते आणि त्याच्यातनंच मेजर इन्सिडेंट्स, टॅक्सची कमी आकारणे, सगळे लूपहोल्स ह्या सगळ्या ह्या विषयातले ह्याच्यात दडलेले आहेत. आणि त्याच्याबद्दल मी आदरणीय शासनाला विनंती केली, मुख्यमंत्र्यांना विनंती केली की तातडीने ह्याचं ऑडिट नीट केलं जावं आणि जी साईज डिटरमाइन केली आहे त्याच पद्धतीने सर्व होर्डिंग असावे आणि त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट वेळोवेळ व्हावं तसे सुद्धा निर्देश त्यांनी दिलेले आहेत. आणि हा आपल्या सगळ्या पुणेकरांच्या सेफ्टीसाठी फार महत्त्वाचा विषय आहे. ह्याच्यावरती आपण पण स्वतः खूप विजिलंट राहायला पाहिजेत.
त्याचबरोबर आपलं रेन वॉटर हार्वेस्टिंग, ते पुण्यामध्ये जे पाणी रिडेव्हलपमेंट होते, पुण्याचा जो पुणे ज्या पद्धतीने वाढतं आहे, PMRDA रिजनमध्ये वाढतं आहे, आता पुढे पाणी हा सगळ्यात मोठा चॅलेंज असणार आहे. आणि जसे आपण वॉटर नवीन ते वॉटर चे नवीन रिसोर्सेस क्रिएट नाही करू शकत किंवा नवीन डॅम्स क्रिएट करायला आपल्याला लिमिटेशन्स आहेत, तर वॉटर कन्झर्वेशनवरती आपण जेवढं आपण सेन्सिटाईज होऊ, अवेअर होऊ, तेवढं आपल्याला मला असं वाटतं की आपलं भविष्य जे आहे ते पाण्याच्या बाबतीत आपल्याला सिक्युअर ठेवण्यामध्ये आपलं एक महत्त्वपूर्ण योगदान राहील. आणि त्यामुळे महानगरपालिकेने केलेली वॉटर कन्झर्वेशनची जी पॉलिसी आहे ती नवीन बांधकामांना स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट केली गेली पाहिजे. ते जसं आपण एखादी कंप्लिशन सर्टिफिकेट देतो तसंच त्याची अंमलबजावणी नीट होती की नाही याच्यावरती महापालिकेचं पूर्ण लक्ष पाहिजे. आणि नागरिकांमध्ये अजून अवेअरनेस करून प्रत्येक बंगला असेल, प्रत्येक घर असेल, प्रत्येक जी बिल्डिंग असेल तिथे रेन वॉटर कन्झर्वेशन हे इम्प्लिमेंट व्हायलाच पाहिजे अशी आग्रही मागणी मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना केली. आणि त्या पद्धतीने नवीन धोरण करण्याचं सुद्धा त्यांनी आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला. आणि ह्यावरती एक मोठी चळवळ आपण सुरू केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला ह्या वाढत्या पाण्याच्या धोक्यापासून आपल्याला आपण त्याच्याशी बॅटल करायला इक्विप्ड राहू. आणि त्याच पद्धतीने ज्या जुन्या विहिरी आहेत त्याचंसुद्धा संवर्धन आणि संरक्षण हे करण्याची मी विनंती ही शासनाला केली आणि शासनाने तसे निर्देश हे महानगरपालिकेला दिलेले आहेत.